नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. I C C champion ट्रॉफीला एकोणीस फेब्रुवारीपासून सुरुवात होणार आहे. पाकिस्तान सरकारने सुरक्षतेबाबत मोठा निर्णय जाहीर केलाय. लाहोर शहरात पाकिस्तानी कायद्यांतर्गत कलम दोनशे पंचेचाळीस लागू करण्यात आलाय. या संदर्भात लष्करी तुकड्या तैनात केल्या जात आहेत. भारताचा यष्टीरक्षक फलंदाज संजू सॅमसनच्या उजव्या हाताच्या बोटाला फ्रॅक्चर झाला असून त्याला पाच ते सहा आठवडे मैदानाबाहेर राहावं लागणार आहे. त्यामुळे तो रणजी ट्रॉफी क्रिकेट स्पर्धेचे उपांत्यपूर्व लढतीत केरळचे प्रतिनिधित्व करू शकणार नाहीये. सहा फेब्रुवारीला केरळ आणि जम्मू काश्मीर यांच्यात सामना रंगणार आहे. गेल्या काही दशकांपासून श्रीलंका क्रिकेट संघासाठी सेवा देणाऱ्या दिमुथ करुणारत्नने आज निवृत्तीची घोषणा केली आहे. श्रीलंका आणि ऑस्ट्रेलिया यांच्या सहा फेब्रुवारीपासून दुसरा कसोटी सामना खेळवला जाणार आहे आणि त्यांच्या या कारकिर्दीतील शेवटचा सामना असणार आहे. महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या दोन सामन्यात राडा झाल्याचं पाहायला मिळालं. शिवराज राक्षेच्या वादावर अर्जुन पुरस्कार प्राप्त कुस्तीपटू आणि प्रशिक्षक काका पवार यांनी मोठं वक्तव्य केलंय आणि अनेक सवाल विचारलेत. महाराष्ट्र केसरी कोणाला करायचं हे स्पर्धेच्या आधीच ठरवलं जातं, असा गंभीर आरोप काका पवारांनी केलाय. शिवराज आणि महेंद्र गायकवाडवर तीन वर्षाची बंदी घातल्यानंतर पंचांना जन्मठेप द्या अशी मागणी देखील काका पवारांनी केली आहे. पण शिवराजच्या चुकीचे समर्थन करणार नसल्याचंही त्यांनी म्हटलंय. क्रिकेट ऑस्ट्रेलियाने दोन हजार पंचवीसच्या वार्षिक पुरस्काराची घोषणा केली आहे. ऑस्ट्रेलियन बोर्डाने मेलबर्नमधील क्राऊन कॅसिनोमध्ये आपल्या खेळाडूंचा गौरव केलाय. सलामीवीर ट्रॅव्हिस हेडला ऑस्ट्रेलियन क्रिकेटचा सर्वात मोठा पुरस्कार ॲलन बॉर्डर मेडल मिळालाय. अष्टपैलू ॲनाबेल सदरलँडला बेलिंडा क्लार्क पुरस्कार मिळालाय. वेगवान गोलंदाज जोश हेझलवूडला Shane Warne Men's Test Player of Year म्हणून निवडण्यात आलंय आणि ॲडम झाम्पा हा वर्षातील सर्वोत्तम टी ट्वेंटी खेळाडू ठरलाय. महिला प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसचा शुभारंभ चौदा फेब्रुवारीपासून होणार आहे. या स्पर्धेमध्ये पाच संघ सहभागी आहेत. या स्पर्धेतील सर्व सामने चार शहरांमध्ये खेळवले जाणार असून महिला प्रीमियर लीगचा हा तिसरा हंगाम आहे. या स्पर्धेतील पहिले सहा सामने वडोदरा येथील बी सी ए स्टेडियममध्ये खेळवले जाणार आहेत. यानंतर पुढील आठ सामने बंगळुरूमध्ये खेळवले जाणार आहेत. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत राहुल बैठा व अंजली सेमवाल यांना रौप्य तर सूरज चंदने कांस्य पदक जिंकून Maharashtra ला स्क्वॉशमध्ये सर्वसाधारण उपविजेतेपद मिळवून दिलंय. राजीव गांधी स्टेडियममध्ये संपलेल्या स्क्वॉशमधील पुरुषांच्या एकेरीत Maharashtra च्या राहुल याला आंतरराष्ट्रीय खेळाडू व अग्रनामांकित खेळाडू व्ही सेंथिल कुमार यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला. चुरशीच्या लढतीनंतर सेंथिल कुमार यांनी हा सामना अकरा सहा, अकरा नऊ, अकरा सात असा जिंकलाय.
अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत पंजाबच्या सिफ्ट कौर समरा आणि कर्नाटकच्या जोथानंद अँथनी यांनी अनुक्रमाने महिलांच्या पन्नास मीटर तीन पोझिशन आणि पुरुषांच्या दहा मीटर पिस्तूल स्पर्धेत सुवर्णपदके जिंकली आहेत. मात्र आशियाई क्रीडा स्पर्धेत सुवर्णपदक विजेत्या तेवीस वर्ष स्विफ्टने महाराणा प्रताप कॉलेजमध्ये झालेल्या अंतिम फेरीत चारशे एकसष्ट पॉईंट दोन गुणांसह अव्वल स्थान पटकावलंय. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथे थांबूयात. पाहत रहा NewsUncut.